राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून देवळाली दानापूर शेतकरी समृद्धी किसान रेल्वेला लासलगाव येथे थांबा मंजूर करण्यात आलाय. लासलगाव परिसरातील शेतकरी बांधवांना याचा मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांच्या आग्रही मागणीनंतर सुरू झालेल्या दानापूर देवळाली किसान या रेल्वेला लासलगाव स्थानकावर थांबा नसल्याने त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नव्हता. देशाची ओनियन कॅपिटल म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक कांद्याची उलाढाल आपल्या लासलगावमधून होते. म्हणूनच दानापूर देवळाली किसान रेल्वेला लासलगाव येथे थांबा मिळावा यासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकांना पत्र लिहून विनंती केली होती. येवला मतदारसंघातून नाशिक कांदा पट्ट्याला ऑफशोअर मार्केट प्रवेश देण्यासाठी लासलगाव येथील देवळाली दानापूर शेतकरी समृद्धी किसान रेल्वेसाठी व्यावसायिक थांबा मंजूर करण्याची तातडीची गरज असल्याकडे पत्र लिहून छगन भुजबळ यांनी लक्ष वेधलं. त्यानुसार या रेल्वेला लासलगाव येथे थांबा देण्यात आलाय. भारतीय रेल्वेद्वारे चालवल्या जाणाऱ्या 2364 किसान रेल्वे सेवांपैकी 1842, 78% महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातून सुरू झाल्यात. त्यापैकी नागरसोल येथे जानेवारी 2021 ते मे 2022 पर्यंत मतदारसंघातील 440, 1.5 LMT, Yeola YL येथे 100, लासलगाव येथे 100 कांदा वाहतूक केली जात आहे. या सेवांमधून चितपूर, फतुहा, आगरतळा, नौगाचिया, छपरा, बोहाटा, धूपगुडी, संक्रेल, दानकुनी, गौर मालदा, गुवाहाटी, नवीन जलपाईगुडी आणि आदर्शनगर दिल्ली येथे कांद्याची वाहतूक केली जात आहे. मध्य रेल्वेनं मे जून ते 10 जुलै 2020 या कालावधीत 55 मालगाड्या 1.262 लाख टन कांदा बांगलादेशाला नेला आहे. यातील बहुतेक 10 रेक येवला मतदारसंघातून निर्यात करण्यात आल्यात. यातून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत शेतकऱ्यांना निर्यात स्पर्धात्मक मिळाली आहे. या अनुषंगानं तातडीनं हस्तक्षेपाची मागणी छगन भुजबळ यांनी करत येवला मतदारसंघातून नाशिक कांदा पट्ट्यामध्ये ऑफशोअर मार्केट प्रवेश वाढविण्यासाठी लासलगाव येथे देवळाली दानापूर शेतकरी समृद्धी किसान रेल्वेला व्यावसायिक थांबा मंजूर करण्याची विनंती केली होती. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळाल्यामुळे आता लासलगाव येथील शेतकरी बांधवांना याचा नक्कीच मोठा फायदा होणार आहे.